नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे Sri Sathya Sai Pandurang Kshetra,Hadshi याबद्दल. हडशी हे मुळशी तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. पुण्यापासून साधारण 50 किलोमीटर अंतरावर असलेलं हडशी मंदिर सकाळी 7 पासून ते रात्री 8पर्यंत दररोज दर्शनासाठी उघडं असतं. हे मंदिर एका छोट्याशा डोंगरावर उभारलेले आहे. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या स्वागत कमानीवर विविध धर्मांची चिन्हे कोरलेली आहेत. तेथून पुढेच डाव्या हाताला डोंगरावर जाण्यासाठी डांबरी रोड थेट मंदिरापर्यंत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरव्यागार गर्द झाडीतून जाणारा छोटासा घाट रस्ता आपल्याला डोंगरावरच्या प्रशस्त वाहनतळावर पोहोचवतो. पार्किंग शेजारी पोटपूजा करण्यासाठी छोटे हॉटेलही आहे. त्यामुळे आधी पोटोबा मग विठोबा अथवा त्याउलट असे पर्याय इथे उपलब्ध आहेत. शेजारीच मंदिराचे प्रांगण सुरू होते. आधी गणपती मंदिर आहे. पुढे काही पायऱ्या चढून गेल्यावर विठ्ठल मंदिराचे प्रांगण सुरू होते. संध्याकाळी या ठिकाणी कारंजे सुरू करतात. दोन्ही बाजूला सुंदर कुंडात लावलेली कमळाची फुले, आजूबाजूचा निसर्ग, सगळीकडे हिरवेगार लॉन्स, कारंजी, मंदिरातील शांतता आणि स्वच्छता पाहून मन प्रसन्न होतं. मंदिराच्या भिंतीवर सत्यसाईबाबांची वचने, भजने आणि संदेश लिहिलेले फलक आहेत. मंदिरात विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या खाली शिर्डी साईबाबांची मूर्ती असलेले एक ध्यान मंदिर आहे. तेथे शेजारीच सत्य साईबाबांची लिहिलेली पुस्तके, कॅसेट, त्यांची प्रवचने असा संग्रह असलेले छोटे पुस्तकालय आहे. हडशी ॲडव्हेंचर पार्क, ज्याला हडशी ॲडव्हेंचर व्हॅली म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे हडशी मंदिर आवारातील एक कुटुंब अनुकूल ठिकाण आहे, जे सर्व वयोगटांसाठी विविध साहसी, मनोरंजक आणि रोमांचक खेळांचा पार्क आहे. हे एक लोकप्रिय दिवसाची सहल, विशेषतः हिरव्यागार पावसाळ्यात या इथं वेगळाच आनंद देऊन जाते. यामध्ये 20हून अधिक पर्याय उपलब्ध आहेत. या मुख्य आकर्षणांमध्ये समाविष्ट असलेल्या खेळांची नावे अशा प्रकारे: zipline, rocket ejector, rope course, rock climbing, ATV rides, sky cycle, archery आणि शूटिंग. आणि अजून या साहसी खेळांव्यतिरिक्त इथे काही कुटुंब अनुकूल आकर्षणे पण आहेत. ही आकर्षणे कुटुंबे आणि मुलांसाठी भरपूर क्रीडा प्रकार देतात, जसे की बोटिंग, मुलांसाठी व तरुण वयोगटानुसार राईड्स आणि इतर उपलब्ध खेळा पण इथं आहेत, त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. हडशी येथील संत दर्शन संग्रहालय हे एक लोकप्रिय कला संग्रहालय गुफारूपात साकारले आहे, ज्यामध्ये विविध भारतीय संत आणि देवतांच्या 1200पेक्षा जास्त दगडी कोरीवकाम आणि पुतळे अथवा मूर्त्या आहेत. याचे प्रवेश शुल्क प्रौढांसाठी 200 रुपये आणि मुलांसाठी 100 रुपये असे आहे. येथील मुख्य आकर्षण म्हणजे दगडी कोरीवकामांचा विस्तृत संग्रह होय.
जो त्यांच्या गुंतागुंतीच्या तपशिलांसाठी आणि जिवंत देखाव्यांसाठी ओळखला जातो. या संतदर्शन गुफेत निसर्गाचे घटक असलेल्या विविध वस्तू, पशुपक्षी यांचे पुतळे अथवा आकार तसेच त्यांचे ध्वनिमुद्रित केलेले विविध आवाज येथील देखाव्यांना प्रत्यक्ष निसर्गात पाहत असल्याचा भास करून देतात. येथे विविध देखावे अथवा मूर्त्या आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, गजानन महाराज, साईबाबा, पांडुरंगांची जनाबाईला मदत, विठ्ठल मूर्तीसोबत वारी, संत रविदासांचा पुतळा तर प्रथम कटाक्षात भयावहच वाटतो, कारण त्याची फक्त मान हालत राहते. श्रावणबाळ त्याच्या वडिलांना खांद्यावर नेतानाचा देखावा, चांगदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांना शरण जातानाचा देखावा, श्रीकृष्णांच्या बासुरी वादनाचा आनंद घेताना त्यांचे मित्र सावतामाळी व इतर संत यांचा येथे संग्रह आहे. त्यामध्ये अजून भक्त पुंडलिक, ताटी उघडा ज्ञानेश्वरा यांचा पण समावेश आहे. भारतीय इतिहास आणि सांस्कृतिक वारसा जाणून घेण्यासाठी हे एक उत्तम संग्रहालय आहे. शिल्पांमागील कथा समजून सांगण्यासाठी कधीकधी इथे मार्गदर्शक उपलब्ध असतात. हे ठिकाण सर्व वयोगटातील अभ्यासकांसाठी योग्य आहे आणि कुटुंब सहलीसाठी लोकप्रिय पर्याय आहे. यासोबतच तुम्ही कोळवण गावाजवळ असलेल्या चिन्मय विभूती आश्रमातील टेकडीवर असलेल्या प्रणव गणपती मंदिरालाही भेट देऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.